करवीर तालुक्यातील तामगाव येथील जनावरांना लाळ खुरकत रोगाचा प्रसार झाला असून याची सुरुवात मुळशिंगी, वसगडे, सांगवडे, चव्हाणवाडी, उजळाईवाडी, तामगाव या भागामध्ये प्रसार झाला होता. पण गोकुळच्या पशुवैद्यकीय डॉक्टरांनी आयुर्वेदिक औषधानं प्रभाव कमी झालेला असून आज तामगाव येथे 10 गोठ्यांमध्ये 30 ते 40 जनावरं बाधित आढळून आली असून त्यांच्यावर औषधोपचार चालू केला आहे. गोकुळच्या सभासदांना जनावरांबाबत शंका वाटल्यास त्यांचं अलगीकरण करून शासकीय व गोकुळ पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याशी त्वरित संपर्क साधावा असं आवाहन गोकुळतर्फे चेअरमन अरुण डोंगळे, संचालक प्रकाश पाटील यांनी केलं. आज गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे व प्रकाश पाटील यांनी प्रत्यक्ष जागेवरती जाऊन जनावरांची गोठ्यात पाहणी केली व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली व प्रतिबंधक उपचार व माहिती गोकुळच्या सभासदांना देण्यास सांगितलं. त्याचबरोबर गावात आजाराबाबतची पॉम्पलेट वाटून पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी गोकुळ सभासदांना माहिती दिली. याचबरोबर गोकुळ शिरगाव येथे एक जनावर बाधित असून कनेरी, कनेरीवाडी, कोगिल, विकासवाडी या गावांमध्ये तपासणी करण्यात येणार असल्याचं सांगितलं. जनावरांबाबत कोणतीही शंका असल्यास शासकीय व गोकुळ पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी विस्तार supervisor Nilesh Kalke, Vishwas Jadhav, doctor SB Gore, doctor BM Satam, doctor Shinde जनावरांच्या उपचारासाठी तामगावमध्ये उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी करवीरहून राजेंद्र ढाले.
मी डॉक्टर सुभाष गोरे, वरिष्ठ पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून काम करतो. तसेच माझे सहकारी डॉक्टर भरत साटम आणि माझे इतर गोकुळचे सहकारी विश्वास जाधव, डॉक्टर अक्षय शिंदे आणि आमचे विस्तार सुपरवायझर निलेश कळके.
नमस्कार.
आम्ही आज तामगाव येथे माननीय चेअरमन साहेब यांच्या उपस्थित लाळीचा प्रादुर्भाव व लाळीच्या केसेस चा उपचार आणि तपासणी करण्यासाठी आलेला आहे. तर सदर गावामध्ये साधारणपणे 30 ते 35 जनावरांना गेले 8 ते 15 दिवसापासून लाळीची लागण चालू झालेली आहे. तसेच आमच्या गोकुळच्या आणि शासनाच्या माध्यमातून या गावात उपचार चालू आहे. तसेच खाजगी लोक उपचार करून घेत आहे. तर सदर जनावरांना आम्ही गोकुळ मार्फत वैद्यकीय उपचार तसेच आयुर्वेदिक उपचार पद्धती आम्ही प्रभावीपणे वापर केला आणि त्याचा आम्हाला असा फायदा दिसला की वैद्यकीय उपचार पद्धतीबरोबर आयुर्वेदिक उपचार पद्धतीमुळे जनावरं लवकर बरी झाली आणि त्यांची प्रतिकारशक्ती वाढली आणि जनावरं वैरण आणि चारा पाणी घेऊ लागली. तसेच साध्या साध्या आयुर्वेदिक उपचार पद्धतीमध्ये घरगुती उपचार पद्धती आहे जी सहज उपलब्ध होणारी उपचार पद्धती, जिरं, मेथी, खसखस, काळी मिरी, कडुनिंब, तुळस, लसूण यासारखी घरात सहज उपलब्ध होणारी वनस्पती आहे. त्या उपचार पद्धतीचा वापर करून तसेच आम्ही गोकुळ मार्फत एक आयुर्वेदिक उपचार कारखाना तयार केला असून त्यांना आम्ही त्या गावातील तामगाव येथील सर्व सभासदांना त्याचा वाटप केला आणि त्याचाही परिणाम चांगला दिसून आलेला आहे. तरी सभासदांनी हा लाळ हा विषाणूजन्य आजार असल्यामुळे जास्तीत जास्त काळजी घ्यावी. एकत्र जनावर पाणवठ्यावर नेऊ नये. बाधित जनावर विलगीकरण करून त्यांच्यावर उपचार करावा व लाळ ही आटोक्यात आणावी. तसेच घेतलेल्या सांगितलेल्या सूचनांची काटेकोरपणे पालन केल्यास ही साथ लवकरात लवकर आटोक्यात येते.